करण्यासाठी विरोध करतात, असे जे परमाणू आहेत, जे अणू आहेत, त्या अणूंना नष्ट करण्यासाठी, जाळून टाकण्यासाठी त्याला तेवढी उष्णता द्यावी लागते. तर आत्म्यामध्ये जे कर्माचे परमाणू जे आहेत, जे कर्माचे एकमेक होऊन बसलेले आहे, दूध आणि पाण्यासारखे एकमेक झालेले आहे, त्यांना बाजूला काढण्यासाठी आणि बाहेर काढण्यासाठी किती उष्णता द्यावं लागेल याची कल्पना करा. कारण लोखंड जेवढं घट्ट असतं त्याच्या असंख्यात पटीनं जे आपले स्पर्धक आहेत, त्याला स्पर्धक म्हटलेले आहे, जे आपल्या आत्म्यामध्ये जे कर्म परमाणू आलेले आहेत, जे कर्म परमाणू पूर्ण वातावरणामध्ये पूर्णपणे खच्चून भरलेले आठ कर्माचे परमाणू, आणि आठ कर्माचे परमाणू हे जे परमाणू कसे येतात, तर ते परमाणू आत्म्यामध्ये ज्यावेळेस येतात त्यावेळेस काय असतं, जेव्हा त्यांना निमित्त मिळेल निमित्त मिळेल त्यावेळेस ते कर्म परमाणू येतात येत असतात. आणि ते निमित्त मुख्य प्रकारे पाच आणि विशेष प्रकारे त्रेपन्न सांगितलेले आहेत. सत्तावन्न, त्रेपन्न नाही सत्तावन्न सांगितलेले आहेत. तर पाच कोणते आहेत? मिथ्यात्व, अविरती, पुन्हा प्रमाद, कषाय आणि योग. हे पाच प्रकारचे निमित्त सांगितलेले आहे की जे कर्माला आपल्या आत्मप्रदेशामध्ये येण्यासाठी कारण आहे. जेव्हा या पाच माध्यमांद्वारे आत्मा हलतो, आत्म्याचे प्रदेश हलतात, त्यावेळेस आत्म्याच्या भोवती किती परमाणू असतात? आत्म्याच्या सभोवती अनंत अनंत परमाणू, प्रत्येक कर्माचे अनंत परमाणू. कारण सगळ्यात सूक्ष्म परमाणू जर कोणते असतील तर कर्माचे परमाणू आहे. आणि सगळ्यात जर बादर म्हणजे मोठं जर परमाणू जर कोणत्या कोणते जर अणू असतील तर ते आपल्या औदारिक शरीराचे, लक्षात ठेवायचे. तर या औदारिक शरीरामध्ये असलेला जो आत्मा आहे त्या आत्म्याचा एक एक प्रदेश आहे, तो प्रदेश सुद्धा सूक्ष्म आहे आणि त्याच्याही पेक्षा अनंत पटीनं सूक्ष्म काय आहे? एक कर्म परमाणू. हे कर्म परमाणू किती असतात एका एका आत्मप्रदेशाच्या भोवती? तर अनंत अनंत असतात. कसे असतात? अगदी ओळ लावून उभे असतात. जसं एखाद्या आपण जर समजा एखाद्या कॉलेजमध्ये ऍडमिशनला किंवा आणखी कोणत्या एखाद्या ठिकाणी गेलो, खूप बँकेत गेलो किंवा खूप गर्दी जर असेल तर लोक कसे, किंवा एखादं मोठं देवस्थान आहे त्या देवस्थानात दर्शनाला जायचं असेल तर लोक कसे ओळ लावून दूरपर्यंत ओळ लावून उभे राहतात.
तशा प्रकारे कर्म परमाणू अतिशय लाईन लावून आपल्या प्रत्येक आत्मप्रदेशाच्या भोवती उभे आहेत. त्यांना विसरसोपचय म्हणतात. काय म्हणायचं? विसरसोपचय. हे जे विसरसोपचय असतात ते कशाची वाट पाहतात? फक्त या आत्मप्रदेशाच्या हालचालीची. आणि आत्मप्रदेशाची हालचाल झाली झाली की लगेच पटपट ते आत्मप्रदेशामध्ये सामील होतात, प्रवेश करतात आणि आत्मप्रदेशामध्ये दूध आणि पाण्यासारखे एकत्र मिळून जातात. तर ती हालचाल कशामुळे होते? ती हालचाल मिथ्यात्व, अविरती वगैरे आपण जे पाच कारण पाहिले त्यामुळे होती. म्हणून त्यांना टाळायला पाहिजे. शास्त्र अतिशय सूत्रबद्ध आहे आणि त्यामध्ये कुठे कोणत्याही ठिकाणी थोडीशी पण हालायला जागा नाहीये, कारण हे सगळं शास्त्र पूर्ण केवळ ज्ञानातून आलेलं आहे. म्हणून या शास्त्राला कोणीही खोटं ठरवू शकत नाही. आणि याची पूर्णपणे सिस्टम जी आपोआप आहे, नैसर्गिक आहे. निसर्ग एक असं वस्तू आहे की निसर्गाला कोणी बनवलेलं नाहीये, पण निसर्गानं स्वतःचीच आपली सिस्टम अशी तयार केलेली आहे की त्या सिस्टमला कोणीही आव्हान देऊ शकत नाही. तसंच ही कर्म पद्धती सुद्धा आहे. म्हणून हे पाच गोष्टींपासून जो व्यक्ती दूर राहील त्या व्यक्तीला कधीही कर्म परमाणू आतमध्ये त्याच्या प्रवेश करणार नाही, म्हणजे आश्रव होणार नाही. आता जे कर्म परमाणू आपल्या आत्मप्रदेशामध्ये बसलेले आहेत ते अतिशय घट्ट आहेत, खूप कठीण आहेत. कित्येक वर्षापासून काही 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 जे कर्म परमाणू आहे अगदी अनादी काळापासून आपल्या प्रदेशामध्ये आत्मप्रदेशात आहेत, ते ते अजून निघालेच नाहीत ते, आणि इतके पक्के बसलेले आहे की जसं एखादा समजा कोणी स्वयंपाकी असतो आणि तो स्वयंपाकी जसा एखादी कढई वापरतो आणि ती कढई जी वापरली वापरून वापरून एवढी काळी झालेली असती, एवढी काळी झालेली असती की तिचं काळे पण काढायचं म्हटलं तर त्याच्या शक्तीच्या बाहेर असतं आणि ते कधी म्हणून तो कढी तो फेकून देतो. आपण व्यवहारात पाहतो इतकी काळी, इतकं किटन त्याच्यावर चढलेलं असतं. असं किटन पूर्णपणे कर कर्मांचं आपल्या आत्मप्रदेशावर चढलेलं आहे, जे अनादी काळापासून आहे. आणि अनादी काळापासून आपण ते किटन बाजूला काढू शकत नाही आणि त्याच्यावर वरवर वरवर पुन्हा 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 किटन त्याच्यावर चढत आहे. त्यामुळेच आपल्याला संसारामध्ये सारखं फिरावं लागतं. आणि या संसारातून जर दूर व्हायचं असलं तर आपल्याला ते पूर्णपणे किटन बाहेर काढावं लागेल. मग काय करावं लागेल आत्मप्रदेशांना? किटन काढताना काय करतो आपण त्या वस्तूला?
जाळावर ठेवतो का नाही? जसं जाळावर ठेवतो आणि हळू थोडे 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 काढून काढून अनेक वेळा अनेक वेळा अनेक वेळा तापून ज्यावेळेस ती वस्तू आपण चकचकीत करतो, तशा प्रकारे आपल्या आत्म्याला जर सिद्ध भगवंताच्या आत्म्यासारखं चकचकीत जर करायचं असेल तर आपल्याला खूप वेळा तापवायला लागतं, तापवावं लागतं. किती तापवतो आपण? आपली जी तापवण्याची प्रक्रिया आहे अतिशय कमी पद्धतीची. आपण काय करतो, वर्षातून उपास करतो एक दोन चार पाच दहा सोळा बस, त्याच्यानंतर पुन्हा त्या उपवासाकडे पुढच्या वर्षापर्यंत पाहतच नाही. मधल्या काळात काय होतं, मधल्या काळात पुन्हा कीर्तन त्याच्यापेक्षा जास्त चढत राहतं, पुन्हा पुढच्या वर्षी आपण तेवढे उपवास करतो आणि मग काय करतो, मग आपल्याला योग्य प्रकारे आपण ताप न दिल्यामुळं आपल्यातलं ते मळ जो आहे तो मळ काही बाहेर पडत नाही. त्या मळाला बाहेर काढण्यासाठी आपल्याला तपाचा आश्रय घ्यावा लागतो. आणि ते तप जे आहे तप बारा प्रकारचं सांगितलेलं आहे, सगळ्यांच्या अभ्यासात आहे. आठ सहा प्रकारचं बहिरंग तप असतं आणि सहा प्रकारचं अंतरंग तप असतं. त्या अंतरंग तपातलं शेवटचं तप जे आहे कोणतं आहे सांगा, कोण सांगता? शेवटचं तप ध्यान तप आहे, लक्षात ठेवायचं. कारण ध्यान एक अशी वस्तू असते की आपण हजारो उपवास केले आणि हजारो उपवास केल्यानंतर त्या हजारो उपवासापासून आपले जेवढ्या कर्माची निर्जरा झाली, जर एक फक्त एक क्षणभर, एक क्षणभर पण नाही, एक समय सांगितलेलं आहे, एक समयामध्ये जर उत्कृष्ट ध्यान जर केलं तर हजारो वर्षात केलेल्या उपवासाचं जेवढी निर्जरा होती त्याच्यापेक्षा असंख्यात पटीनं कर्माची निर्जरा एका समयात केलेल्या ध्यानामुळे होते, लक्षात ठेवायचं. असं जे ध्यान आहे ते ध्यान कधीही गृहस्थांना लागतच नाही. ध्यानाचा नियम आहे, ध्यान कधीही कधी केव्हा लागेल? ध्यान कधी पण सहाव्या गुण धर्म ध्यानाचा विषय झाला, इतर ध्यान लागतात. किती ध्यान आहे तर ध्यान किती एकंदर? एकंदर मुख्य ध्यान चार आहेत नाही का? कोणते? अर्थ अर्थ ध्यान, रौद्र ध्यान, धर्म ध्यान आणि शुक्ल ध्यान. शुक्ल ध्यान तर आपल्याला पंचम काळात लागू शकत नाही, कारण शुक्ल ध्यानासाठी आपल्याला जे सहनन आहे ते सहनन अतिशय उत्कृष्ट पाहिजेत आणि ते उत्कृष्ट सहनन पंचम काळात नसतं, म्हणून शुक्ल ध्यान तर लागतच नाही. या ध्यानाने आपली एक खूप सोपं काम करून दिलेलं आहे आपल्याला. आपलं काम खूप सोपं झालेलं आहे. कसं झालेलं आहे सोपं माहिती आहे का? आता पंचम काळामध्ये आपला जन्म तर काय झाला, अपघातान झाला. अपघातान झाला ना, कसं काय झाला?
यायचं होतं का पंचम काळात? कोणता जीव कधीच विचार करीत नाही की माझा जन्म पंचम काळात व्हावा म्हणून. का नाही? कारण पंचम काळामध्ये मोक्षाचे सगळे दार बंद असतात. फक्त चतुर पहिल्या भोगभूमीच्या काळात पण बंद असतात. जेवढे सहा काळ आहे, सहा काळामध्ये मोक्षाचं दार फक्त एकाच काळात उघडलं जातं. आणि कुठं? भरत आणि ऐरावत मध्ये. आणि विदेह क्षेत्रात ते सतत उघडं असतं. विदेह क्षेत्रामध्ये नेहमी चतुर्थ काळ चालू असतो आणि नेहमी मोक्षाची प्रक्रिया चालू असते. म्हणून आपल्याला जर समजा कदाचित जर वर स्वर्गात गेल्यानंतर जर उशीर झाला, तर उशीर जर झाला तर आपला जन्म कुठं व्हावा? विदेह क्षेत्रात व्हावा अशी आपण भावना करतो. आणि जर कोणी असं म्हणत असेल की मला इथूनच विदेह क्षेत्रामध्ये जायला मिळालं पाहिजे, अशी पण कोणाची भावना असते. चांगली भावना आहे, भावना वाईट नाही आहे, पण त्याच्या मागे थोडी रिस्क आहे. कोणती रिस्क आहे? कारण मनुष्यातून मनुष्यात जर जन्म घ्यायचा असेल तर सम्यक्तासोबत जन्म होत नाही. आणि मिथ्याचे मिथ्याचे जर असेल तर तो भरत क्षेत्रातून विदेह क्षेत्रात जाऊ शकतो, परंतु सम्यक इथून पुढे जाईल, नियमानं स्वर्गातच जाईल. म्हणून थोडासा एक स्टॉप झाला तर हरकत नाही स्वर्गाचा एक. म्हणून कोणी पण शून्य मनुष्य काय विचार करेल की एक स्टॉप झाला तर हरकत नाही, परंतु रिस्क नको, नाही का? कारण सम्यक दर्शनाला सांभाळून ठेवणं महत्वाचं असतं. म्हणून सम्यक दर्शनाला सांभाळा, भलं थोडा एक दोन सागर कमी जास्त वेळ लागला तरी हरकत नाही, परंतु सम्यक तर नियमानं सांभाळलं जाईल. म्हणून सम्यकताला सांभाळायला पाहिजे. तर आपला विषय चालला होता की आपण इथं पंचम काळामध्ये जो आपला जन्म झाला तो अपघातानं झाला, परंतु पंचम काळामध्ये एक आपल्याला चांगली गोष्ट सुद्धा मिळाली. कोणती गोष्ट मिळाली? की जे ध्यान आहे, तर चार ध्यान आहे, त्या चार ध्यानापैकी शुक्ल ध्यान तर होत नाही, आणि अगोदरचे दोन ध्यान तर करायचे नाहीत. करायचे आहेत का? अर्ध ध्यान रौद्र ध्यान करायचे नाही, आणि शुक्ल ध्यान तर होत नाही. मग किती सोपं झालं काम. ध्यान कोणतं राहिलं? फक्त धर्म ध्यान. मग धर्म ध्यानच करायचं, नेहमी धर्म ध्यान करायचं. धर्मध्यान चार प्रकारचं.